पावसाळा सुरू झाला की महाराष्ट्रातील वारकऱ्यांना ओढ लागते पंढरपूरच्या वारीची. हाच आषाढी वारीचा प्रस्थान सोहळा अवघ्या 4 दिवसांवर येऊन ठेपलाय. बुधवारी म्हणजे 18 जून 2025 रोजी जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांचा, तर गुरुवारी 19 जून 2025 रोजी संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालख्यांचे प्रस्थान होणार आहे. या सोहळ्यांची जय्यत तयारी देहू आणि आळंदी इथं सुरू आहे. नमस्कार, मी प्राची शिरकर, आपण पाहत आहात PrahaarNews Live. Ashadhi वारीच्या पालखी सोहळ्यात सहभागी होण्यासाठी राज्याच्या कानाकोपऱ्यातून वारकरी येत असतात. या दिंडीतील वारकऱ्यांना पिण्याचं स्वच्छ पाणी, आरोग्य सेवा थांबवण्यासाठी तंबूची व्यवस्था प्रशासनानं केली आहे. तसंच भाविकांच्या सुरक्षिततेसाठी 32 CCTV कॅमेरे बसवण्यात आले आहेत. यंदा देहूचे पालखी सोहळा प्रमुख गणेश महाराज मोरे म्हणाले, पालखी सोहळ्यातील चांदीचा रथ अब्दागिरी यांना पॉलिश करण्यात आलंय. पालखी सोहळ्यात रथापुढे 27 आणि रथामागे 390 दिंड्या चालणार आहेत. आता संत तुकाराम महाराज पालखी सोहळ्याचं वेळापत्रक पाहूया. 18 जून रोजी देहूतील प्रस्थान होईल. इनामदार वाड्यात मुक्काम होईल. 19 जून रोजी देहू निगडी आकुर्डी प्रवास व आकुर्डी मुक्काम. 20 जून रोजी आकुर्डी ते पुणे नानापेठ मुक्काम. 21 जून रोजी पुण्यातील निवडुंगा विठ्ठल मंदिरात मुक्काम. 22 जून रोजी पुण्यातील हडपसर येथून प्रस्थान, लोणी काळभोर प्रवास आणि मुक्काम. दिनांक 22 रोजी लोणी काळभोर, दिनांक 23 यवत तसेच पुढे वरवंड, उंडवडी गवळ्याची, बारामती, सणसर, निमगाव केतकी, इंदापूर, सराटी, अकलूज, बोरगाव, पिराची कुरोली, वाखरी असं करत शनिवारी दिनांक 5 जुलै रोजी पालखी पंढरपूरमध्ये दाखल होईल. 6 तारखेला आषाढी एकादशीला चंद्रभागा स्नान आणि पांडुरंग दर्शन होईल. आता संत ज्ञानेश्वर महाराज आषाढी वारी सोहळ्याचं वेळापत्रक पाहूया. 19 जून रोजी आळंदी येथून माऊली पालखी प्रस्थान आळंदी. 20 जून रोजी आळंदी ते पुणे प्रवास. दिनांक 21 रोजी पुण्यात मुक्काम. अलोक सविंदारी सासवडला मुक्काम. सोमवारी ही पालखी सासवडमध्येच असेल. मंगळवार दिनांक 24 रोजी जेजुरीमध्ये असेल. पुढे वाल्हे, लोणंद, तरडगाव, फलटण, बरड, नातेपुते, माळशिरस, वेळापूर, भंडीशेगाव, वाखरी असं करत 5 जुलै 2025 रोजी पालखी पंढरपूरमध्ये पोहोचेल. 6 तारखेला आषाढी एकादशीच्या दिवशी पंढरपुरात नगर प्रदक्षिणा आणि श्रीचं चंद्रभागा स्नान होईल. पुढे 10 जुलैपर्यंत पालखी पंढरपुरातच असेल. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे कमेंट्समध्ये कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.